थांबा, एक मिनिट, परत काढा, परत काढा.
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 12मध्ये आपण उमेदवारी घेतलेली आहे, तर कशा प्रकारे आपण प्रचार करणार आहे आणि आज कोणत्या कॉलनीत आपला प्रचार आहे?
सदर 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या धुळे महानगरपालिका निवडणुकीत आम्ही प्रभाग क्रमांक 12चे चारही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आज मनमाड जीन, बडगुजर प्लॉट, गल्ली नंबर 7, गल्ली नंबर 6 व तसंच सर्व बुले कॉलनी वगैरे या परिसरामध्ये आज होम टू होम आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही सर्वांना घरोघरी जाऊन विनंती करतोय की आपलं बहुमूल्य मत हे आमच्या चारही उमेदवारांना द्यावे आणि आपल्या विकासाची गंगा अविरत इथे प्रभागामध्ये अशीच चालू राहावी याकरिता आम्ही त्यांना विनम्र विनंती करत आहोत.
आता उमेदवारी इलेक्शन मतदानचे जे दिवस आहे ते फक्त 3-4 दिवस राहिले, तर लोक जनताचा तुम्हाला पाठिंबा कसा मिळत आहे?
आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आम्ही घराघरापर्यंत फक्त आम्ही भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार पोहोचत आहोत आणि आमचे वैयक्तिक चारही उमेदवारांचे प्रत्येकाशी एक संबंध आहेत. त्यामुळे लोक आम्हाला आजपासून नाही, गेल्या 20-25 वर्षापासून ओळखतात. त्यामुळे त्यांना आम्हाला प्रचार करताना कुठल्याही प्रकारचं काही अडचण येत नाही आहे आणि आम्ही सर्वांशी ऑलरेडी कनेक्टेड असल्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
जय श्रीराम. प्रभाग क्रमांक 12मधले भारतीय जनता पार्टीचे चारही अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 12मधील अ गटातून प्रतीक प्रदीप करपे यांचा अनुक्रमांक आहे 1. ब गटातून मी स्वतः सौ जयश्री कमलाकर अहिरराव, माझा अनुक्रमांक आहे 1. क गटातून शीतल राहुल वाघ पाटील यांचा अनुक्रमांक आहे 1 आणि ड गटातून विक्रम फकीरा थोरात छोटूभाऊ यांचा अनुक्रमांक आहे 3. या चारही उमेदवारांच्या नावासमोरील कमळाच्या चिन्ह, नावाच्या समोरील कमळाचं चिन्ह आणि कमळाच्या चिन्हासमोरील बटन, चारही बटन आपण दाबावे अशी आम्ही नागरिकांना विनंती करत आहोत. नागरिकांकडे आम्ही घरोघरी जाऊन नागरिकांचा मतदार बंधू भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ माता पिता, तरुण युवक वर्ग आणि महिला वर्ग यांच्या भेट घेऊन यांना हीच विनंती करत आहोत की विकासाचा रथ अखंडपणे सुरू राहण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार यांच्या नावासमोरील कमळाच्या चिन्हासमोरील बटन आपण दाबावे ही विनंती करत आहोत. आपण बघत आहात, देशात नरेंद्र आहे, राज्यात देवेंद्र भाऊ आहेत, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ देवाभाऊ आहेत आणि धुळे शहरात आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल असतील, अनुप भैया अग्रवाल असतील, यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते हे धुळे शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत. आमदार महोदयांच्या हातून एकच वर्ष झालेलं आहे तरी असंख्य विकासाची कामं हे धुळे शहरात सुरू झालेली आहेत. आणि ही जी लढाई आहे देव देश धर्मासाठी, देव देश धर्मासाठी आणि आपला भाग आपण बघत आहोत संवेदनशील असा भाग आहे, म्हणून हिंदुत्वासाठी प्रत्येकाने प्रभू श्री रामचंद्र यांचं नाव घेऊन आपल्या कमळाचं चिन्ह दाबावं, कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबावं अशी आम्ही नागरिकांना विनंती करत आहोत. आणि नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. नागरिक मोदी साहेबांसोबत आहेत, लाडक्या बहिणी देवाभाऊंसोबत आहेत आणि धुळे शहरातील तरुण वर्ग धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल यांच्या सोबत आहेत आणि सर्वच जण कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबणार आहेत ही आम्हाला खात्री आहे. येत्या 15 तारखेला सगळेजण मतदानाला बाहेर पडतील आणि कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबतील ही आम्हाला आशा आहे. यासाठी आशीर्वाद घेत आहोत. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
आज प्रभाग क्रमांक 12मध्ये बडगुजर प्लॉट इथे पंचमुखी हनुमान मंदिर इथून आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ करत आहे. मागील पंचवर्षीत सुद्धा आम्ही प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक होतो. असंख्य कामं तिथं आम्ही केलेले आहे. नागरिकांचे जी सुविधा होती त्याला उत्कृष्ट प्रतिसाद आम्ही त्यांना दिले आहे.
इकडे आहे ना पंचमुखी मारुती मंदिर, हनुमानजी
आणि कोरोना काळात सुद्धा आम्ही घरात बसून नव्हतो, आम्ही रस्त्यावर होतो.
नाही हो इथं.
जनतेच्या सेवेसाठी आम्ही कायम तत्पर असतो. त्यासाठी जनतेने आम्ही त्यांना एकच विनंती करतो की माणूस जर तुम्हाला योग्य वाटला तरच बटन दाबा, याला त्याला मतदान करू नका. तुम्हाला चांगलं की तुमचे 5 वर्षात मागील जे बॅकलॉग होते, किती यापूर्वी कामं नव्हते, सर्व कामं आम्ही प्रभागात आता प्रभाग क्रमांक 12मध्ये भरपूर कामं केलेली आहे. त्यासाठी मी नागरिकांना विनंती करतो की आपण कामाच्या पावतीवर आम्हाला भारतीय जनता पार्टीने जी कामं केली आहे त्या बेसवर तुम्ही आम्हाला मतदान करावे, हीच नम्र विनंती तुम्हाला आम्ही करतो सर्वांच्या वतीने. जय श्रीराम.
माझे नाव शीतल राहुल वाघ. माझे नाव शीतल राहुल वाघ. मी प्रभाग क्रमांक 12 उमेदवार.
जय श्रीराम. मला एक मी बाळापूर प्रभागामधून मला तिकीट भेटलं. धुळे शहराचं सर्वांचं लक्ष लागलेलं होतं की बाळापूरमध्ये तिकीट कोणाला भेटल, कोणाला भेटल. ते मला वरून देवेंद्र भाऊंनी यांनी गावातल्या माय माऊल्यांनी सर्वांनी मला मला जनमताचा सर्वे दिला आणि त्या सर्वेमधून माझं नाव आलं आणि मी रात्रंदिवस मेहनत करीत आहे. जसे सर इकडं छोटूभाऊंचं काम आहे, ताईसाहेबांचं आहे, प्रतीक दादांचं आहे, तसं मला बाळापूर शहरातून बाळापूर 12 नंबर वार्डमधून सर्व माय माऊल्यांचा 11 सर्वे झाले. 11 सर्वेमध्ये शेवटपर्यंत माझंच नाव येत होतं. तर स्टँडिंग नगरसेवकचं तिकीट कापून जर मला माझ्यावर विश्वास त्यांनी प्राप्त केलेला आहे तर मी त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. मी पूर्णपणे माय माऊल्यांची सेवा करेल. श्रीराम आणि माय माऊल्यांनी लक्ष द्या.
तुम्ही जा वरती चढा यशवंत भाऊ.
हो, मी आणतो ना, बोलवतो.
असं.
हो अनिल काका.
बजरंग बली की शीतल, ए शीतल, एक नंबर पासून
मावशी चारी कमळा.
टाकून गेला, टाकून गेला.
काय चार कमळ वाजव ना म्हणा.
हे मतदार आहे आपले.
असं तोडून नाही, चार जण धरून घेतो.
दादा, 2 मिनिटं या.
हे काय दिले ना फुल फुल दिलंय. चार कमळ बरं का ताई?
योगेश कुठे गेला? का 2 मिनिटं.
मग तुम्ही काय करताय? अशी मी उभे आहे ना.
बापू बाबा, आम्ही सर्वांना सांगा बरं का, तुम्ही आमचे स्टार प्रचारक आहे. हा.
चार कमळ सगळ्यांना सांगा.
अरे पेढा काय आणि पेढा देवाली.
हा, पेढा देवाले नाही का?
नक्की नक्की, पहिले तुम्हीच भेटायला येतो.
अहो, आपला शब्द आहे.
या वहिनी, ताई आणि छोटू भाऊ.
चार बटणं दाबायचे बरं का. ताई, इकडे पण करा आता. हे फोटो घे. चार कमळ बरं का सगळ्यांना. मावशी, चार कमळ. चारी कमळ.
बाय, आशीर्वाद मामी.
हा.
आहे का?
चार कमळ बरं का ताई.
आजी. हा, मला माहिती काकू आहे अजून.
चारही उमेदवारांना आशीर्वाद द्या, चारही जणांना आशीर्वाद. चार कमळ बरं का ताई.
वहिनी दाखवा, आशीर्वाद द्या.
चारही कमळ मावशी, चारही कमळाला मतदान.
चारी कमळ. हा वहिनी, चार कमळ. आशीर्वाद द्या आजी, आजी हो.
चारही कमळ बरं का मावशी. ए, इथंच थांब रे. चारही कमळाला मतदान करा हा.
चार कमळ हा. या बाळापूरच्या शीतलताई आमच्या सोबत आहे, हा. हो हो.
चांगले आमचे उमेदवार, आमचं मत कमळालाच राहील, कमळालाच राहील.
कशी कामं आहे भारतीय जनता पार्टी?
चांगले काम आहे आमच्या उमेदवारांचे.
म्हणजे तुमचा पूर्ण पाठिंबा राहील भारतीय जनता पार्टीला?
भारतीय जनता पार्टीला आमचा कायम पाठिंबा आहे. Thank you.
चारी कमळा.
भारतीय जनता पार्टीचे भावी उमेदवार प्रभाग क्रमांक 12मधून जनताचा त्यांना सपोर्ट आहे हे पूर्ण मनमाड जीन धुळे.
आशीर्वाद द्या.
चारी कमळाला आशीर्वाद द्या.
चारही कमळचे बटन.
नाही राहू द्या.
हो, 100% निवडून आल्यावर परत भेटायला येतो.
चारी कमळ.
ये भी इधर से भी दोनों तरफ से. Thank you, thank you. चार कमळ हा. हे बाळापूरचे उमेदवार आहे आपल्यासोबत. चार कमळला बटन दाबा नाही.
आणि जे छोटू विक्रम फकीरा थोरात आहेत, त्यांचा मागच्या 5 वर्षामध्ये जे कामं पाहिले आहेत मी, अर्ध्या रात्री हाकेला धावणारा माणूस आहे. आणि जयश्रीताई अहिराव यांची कामं बघितले गेल्या 5 वर्षामध्ये. आणि जे चारही कॅन्डिडेट मिळाले आमच्या वार्डाला, प्रभाग क्रमांक 12ला, चारीचे चारी चांगल्या प्रकारे मिळाले आहेत, त्यात आम्हाला आनंद आहे. आणि BJP निश्चितच विजय होणार आहे आमच्या 12 नंबर भागामध्ये.
हे तुमचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांना.
हो, पूर्ण पाठीगाव.
प्रतीक इथं उभा आहे, यांच्यासोबत एक फोटो. ताई या पुढे फोटो घेऊन
खाली बघा, खाली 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 बघा.
कराडे जाते.
यो.
दाखवा सगळेजण, दाखवा.
चार कमळ.
चारी कमल वहिनी इकडे या.
इकडे शीतल, इकडे. गुरुजींनी आशीर्वाद दिला बरोबर तिकीट मिळाले आम्हाला.
जरूर भेटतील ना, का बरं नाही भेटणार?
नाही भेटला तर निवडून पण यायचा आशीर्वाद द्या चांगला. मंत्र बिंत्र बोला जरा.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि.
विजय.
हो. जनता पक्षातर्फे छोटू फकीरा थोरात, त्याचप्रकारे प्रतीक नाना करपे, त्याचप्रकारे जयश्री अहिरराव या ठिकाणी अनेक प्रकारे काय सार्वजनिक कामं आणि धार्मिक कामं हे या परिसरात करत आले आणि त्यांना यश प्राप्त हो ही प्रभू चरणी प्रार्थना.
आणि आमच्यासोबत काकाला बी ऑप्शन केला, म्हणजे ते नगरसेवक होतील असं झालं म्हणजे. हो.
त्यांनी सगळ्यांनी तयारी करून ठेवली होती, वाट बघत होते सगळे.
हा. मग सगळे किती दिवसांनी वाट पाहत होती.
काल अनाऊन्स चार कमळ.
या सर,
ते ताई ना टाका, ताई ना इथे टाका, काय होत नाही टाका. ताई म्हणजे आम्ही
सर्व एकच आहे आपण सर्व.
चारी कमळ.
मावशी चारी कमळ.
काकू.
हो, नाही नाही, तशी माझी राहू दे. चार कमळ.
चांगले कामं होत आहे आणि अजून बी कामं होणारच आहे, त्याबद्दल आपण सर्वांचं अभिनंदन. जय श्रीराम.
मनमाड जीन
मनमाड जीन परिसरात BJPचे सर्व कामं चांगले होत आहेत.
म्हणजे पूर्ण जनताचा पाठिंबा आहे मनमाड जीन क्षेत्रात.
पूर्ण जनतेचा पाठिंबा आहे. साई प्रेरणा ग्रुपचा फुल पाठिंबा आहे. जय.
करायला याल ना तेव्हा माझा.
आजी या इकडं.
कपडे टाकून ठेवलेला आहे.
आशीर्वाद. चारी कमळ
आज मनमाड जीनमध्ये पूर्ण जितके पण नागरिक आहेत त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आज भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 12 मधले उमेदवार सगळ्यांना सपोर्ट मिळत आहे.
हा इकडून घ्यायचं मग आपण भेटून वापस येऊन जायचं.
त्यांना भेटून
भेटून वापस येऊन जायचं. या बाहेर. चार कमळ लावायचा काकू.
मावशी चार कमळ.
हो काकू, काय झाले तुम्ही? काका भेटून.
कमळ खूप चांगला आहे, आम्ही त्यालाच वोट देऊ.
कशी कामं आहेत भारतीय जनता पार्टीची?
खूप चांगले काम आहे.
म्हणजे तुम्ही त्यांच्या कामापासून खुश आहात?
एकदम खुश आहे आम्ही.
आपके मनमाड जीडमधील पूर्ण जनताचा सपोर्ट आहे त्यांना.
पूर्ण जनताचा सपोर्ट.
काकू, चारी कमळचे बटन बरं का आजी.
आमच्याकडे लक्ष राहू.